सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. देवीचं स्तवन करून रजनीताईंना आता पुढची कुठली देवी घेताय ते सांगा.
आपण आता धुमावती घेऊया. अगदी वेगवेगळी आणि अशी रूप आहेत त्याची खूप आश्चर्य वाटतं.
हो.
नाही, भगवतीची ताकद असीम आहे, अतुलनीय आहे आणि ती कशी संक्रमित होणारी आहे शक्ती. तिची कृपा पण अपरिमित आहे आणि ती आपल्याला तिची कृपा झाल्यानंतर आपण भगवतीपर्यंत पोहोचतो. अनेक तत्वांनी, शक्तींनी, अनेक प्रकारांनी अशी ती प्रकट होत असते आणि हे सगळं विश्वाचं रूप आहे, तिचं रूप आहे. तशी हे धुमावती सुद्धा या सगळ्या विश्वाच्या मध्ये जी जी काही म्हणून देवीची रूप आहेत त्यामधलं एक हे रूप आहे. तर ही कशी आहे तर वयाने मोठी आहे आणि सर्व रूपामध्ये ज्येष्ठ आहे. धुमावतीचा अर्थ धुराने व्यापलेली असा आहे. धूम म्हणजे धूर आणि धुमावतीला धूम्रवाराही किंवा धूम्रकाली असं पण म्हणतात. वैष्णवांच्या मध्ये तिला विष्णूची आत्मशक्ती असं म्हटलं.
अच्छा.
म्हणजे विष्णूचं जे वराह रूप आहे ना त्याची वाराही शक्ती. आणि सप्तशतीमध्ये वाराही आहे, वाराही देवी आहे आणि वाराहीचं नवरात्र पण असतं.
आहे. हो का?
वाराहीचं नवरात्र करतात.
म्हणजे ही आपली जी चार आहे, दोन मुक्त आणि दोन शिवाय अजून वाराहीच.
हो, त्याच्यामध्ये हो वाराहीचं नवरात्र असतं. तिला महावाराही असं पण म्हणतात. आणि ही ललिता परमेश्वरी जी आहे म्हणजे श्रीयंत्राची जी मुख्य देवी आहे तिची बलिदेवता म्हणून कार्य करते.
अच्छा.
म्हणजे ती बली स्वीकारते. ललितेची प्रतिनिधी आहे ती आणि ललितेला दिलेली जी बली आहे तो ती तिच्यातर्फे ती स्वीकारते असं सांगितलं जातं. म्हणून तिला बलिदेवता. आणि तिथं तिला दंडनाथा म्हणतात. आता ही ना सेनापती आहे. दंडनाथाचं इतकं सुंदर वर्णन आहे ब्रह्मांड पुराणामध्ये, ललिता उपाख्यानामध्ये. दंडनाथा ही किरीचक्र म्हणून आहे तिचं रथ. एवढं त्या रथाचं वर्णन दिलंय ललिता उपाख्यानमध्ये की त्या किरीचक्र रथाची उंची किती आहे, लांबी किती आहे, त्याच्यामध्ये आयुध किती आहेत. पण ती सेनापती आहे ना, ती त्याच रूपामध्ये असते. आता कसं आपण सैनिक स्त्रिया त्या युनिफॉर्म मध्ये पाहतो की नाही, तशी ती आहे.
हो हो हो.
फार फार म्हणजे फार पराक्रमी आणि सबंध सैन्याला लीड करणारी अशी ती देवी. फार छान वर्णन आहे तिचं. किरीचक्र रथारूढा दंडनाथा पुरस्कृता असं तिला म्हटलेलं आहे. तर ते ललिता उपाख्यान सुद्धा पाहण्यासारखं आहे बरं का, कारण त्याच्यामध्ये तिच्या ह्या सगळ्या देवी आहेत, त्याच्यामध्ये ही आहे, दंडनाथा आहेत, आणखी बऱ्याच मंत्रिणी आहेत तिच्या त्याच्यामध्ये. आणि तिचं सगळं सैन्य स्त्रियांचं सैन्य आहे ना. तर पुरस्कृताचा अर्थ असा आहे की जो कोणी वाराहीची उपासना करतो त्याला मृत्यूची भीती नाही, कारण ती धुमावती आहे. म्हणजे इतकं ना थोडंसं जर चिंतन करत बसलं ना तर कसं काय तिचं रूप असावं आणि कशा प्रकारे तिला आपण तिचं वर्णन करावं याचं थोडंसं आपल्याला जास्त म्हणजे बुद्धी लावावी लागते की कशा प्रकारे. कारण दंडनाथाचं वर्णन वाचलेलं आहे मी, आणि ती किरीचक्र ती कसं युद्ध करते, कारण ललिता शेवटी येते युद्धाला, आधी सगळं दंडनाथाच करत असते. हा जो ज्या त्याचं युद्ध झालं त्यांचं मोठं भंडासुराशी, त्या भंडासुराशी युद्ध करताना त्यांनी एवढी शस्त्रास्त्र वापरली आहेत बरं का, अगदी रोगास्त्र सुद्धा टाकलं. म्हणजे मी शेक्सपियरच्या नाटकामध्ये वाचलं होतं की TB वगैरे झालेले रोगी त्या प्रेत आणून टाकायची त्या दुसऱ्या राज्याच्या ह्याच्यात, म्हणजे मग तिथे तो रोग पसरेल, हे रोगास्त्रच आहे ना.
तो रोग पसरतो. हो ना, खरं.
तर हे रोगास्त्र ललिता उपाख्यानात आणि ते रोगास्त्र जैविक अस्त्र जसं कोरोना वगैरे सारखे जे आहेत म्हणजे ते तेव्हापासून आहे.
म्हणजे आता ती जैविक अस्त्राची ठेवले ते तेव्हा पण होत.
आणि ही दंडनाथा सगळ्याला तोंड देते असे, म्हणजे इतकं आश्चर्य वाटतं ना ते युद्ध वाचून, म्हटलं काय या सैनिक स्त्रिया आणि बापरे, म्हणजे ललिता सगळ्यात शेवटी येते, कारण अगदीच त्यांचं नाही झालं तर मग ती येऊन मारते त्याला. असं आहे, छान आहे एकदम ललिता उपाख्यान. तर म्हणून हिला धूम्रकाली म्हणतात, कारण ती कालीमातेच्या पेक्षा वडील आहे, मोठी आहे, वयाने मोठी. आणि या रूपामध्ये तिचा रंग लाल आहे आणि तिने लाल वस्त्र घातलेलं आहे आणि कर्णफुलं सुद्धा तिने जी आहे ती हत्तीच्या दातासारखी आहे, अशी मोठी कर्णफुलं आहेत.
अच्छा.
किती गंमतशीर आहे ना, मगाशी मी तुम्हाला याचं पण सांगितलं होतं आणि किती हत्तीच्या दातासारखी आहे.
हो, ते श्रीयंत्राच्या आकाराचं.
आणि तिचे सुळे पण आहेत तिला, म्हणजे हत्तीच्या सुळ्यासारखे. गळ्यामध्ये मुंडमाळा आहे, हातामध्ये मुंड आणि तलवार आहे, आणि तिच्या भोवती भूत आहेत, वाईट शक्ती, दुष्ट शक्ती आहेत सगळ्या. बृहदारण्यक उपनिषदामध्ये असं म्हणलंय की धूर म्हणजे प्राण आणि काल.
धूर म्हणजे प्राण आणि काल. कालरूपामध्ये ती उत्पत्तीशी संबंधित नाही, उत्पत्ती पूर्वीची आहे. मी म्हणलं ना तुम्हाला की सृष्टी जे तयार झाली, युनिव्हर्स जे निर्माण झालं तेव्हा गॅसेस वगैरे सगळे असे त्या रूपामध्ये आधी होते ना. म्हणजे प्रत्यक्ष सृष्टी प्रकट होण्यापूर्वी ज्या गॅस रूपामध्ये आहेत तशी धुमावती. म्हणजे कुठेतरी असं वाटतं की आपलं ते हा ह्याचा संबंध असावा असं वाटतं.
उत्पत्तीची, ब्रह्मांडाच्या उत्पत्तीशी लिंक संबंध असेल.
त्याचा आणखीन अभ्यास करायला पाहिजे. आणि प्रलयानंतर पण आहे, नंतर सुद्धा हे गॅसेसच राहणार आहेत असं ते शास्त्रामध्ये.
शेवटी म्हणतोच ना, सगळ्याचा धूर होऊन गेला.
सगळ्याचा धूर होऊन गेला. आपण म्हणतो पैशाचा धूर, अमका धूर, म्हणजे नष्ट होऊन जाणे असं.
हो ना,
तर दोन्ही स्थितीमध्ये ती धुराच्या अवस्थेमध्ये गॅस रूपामध्ये. देवानां पूर्वे युगे ती आहे, म्हणजे अक्षरशः सगळ्या उत्पत्तीपूर्वी ती या रूपामध्ये आहे, म्हणून तिला ज्येष्ठा म्हणतात. आणि धुमावती धूर आत घेणारी आहे, कारण प्रलयानंतर सुद्धा ती धूर रूपामध्ये राहिलेली आहे. देवी महात्म्यामध्ये तिला काळी काळी रात्र म्हणते. कालरात्री महारात्री महोरात्रीश्च दारुणा असं म्हटलेलं आहे. मोठी रात्र आहे, म्हणजे विनाश झाल्यानंतर एक स्थिती राहते ना अशी गारमेंट अशी, आणि नंतर त्याच्यातून निर्मिती होते, तसं ते आहे.
बरोबर.
पुराणामध्ये ती विष्णूची निद्रा असं पण म्हणलंय. योग निद्रेमध्ये जे भगवान विष्णू झोपले होते ती धुमावती, आणि ती तिच्या गर्भामध्ये विश्व धारण करते. म्हणजे त्या गॅसेसमधनं हे सृष्टीची हळूहळू निर्मिती झाली की काय, ग्रह, तारे, नक्षत्र असं काय. तंत्रशास्त्रामध्ये वाराहीचं पोट मोठं दाखवलेलं आहे आणि ती प्राणांचा उपाय म्हणजे उत्पत्तीचा उपाय आहे. धुमावती ही महामाया म्हणजे हायर इग्नोरन्स असं तिला म्हटलेलं आहे. महामाया म्हणजे अगदी पूर्ण अज्ञान, मूळ विद्या आणि ती अंधार रूप आहे, कारण आधी काहीच माहिती नसतं ना, सुरुवातच तिच्यापासून आहे.
सुरुवातच तिच्यापासून.
सगळीकडे अज्ञान आहे, अंधार आहे, त्याच्यामध्ये काय काय आहे काय माहिती असं. आता ते थोडंसं त्यांनी आपल्या आयुष्याशी असं जोडलेलं आहे की आपलं आयुष्य दोन अंधारांच्या मध्ये असतं. ही संकल्पना बघा जरा.
गर्भातून जेव्हा येतो तेव्हाही अंधार असतो.
गर्भाच्या येण्यापूर्वी अंधारच आहे ना.
हो,
गर्भात कसा अस्थि तरी आहे, अस्थि आहे, बाळ आहे, त्याच्यापूर्वी अंधार आणि मृत्यूनंतरचा अंधार आहे.
बरोबर, अंधार.
तेव्हा आपलं आयुष्य दोन अंधाराच्या मध्ये आहे. हे किती गमतशीर म्हणजे वेगळी संकल्पना आहे. आणि आपण कुठून आलो, कुठे जाणार आहोत हे आपल्याला माहिती नाही. आणि ही धुमावती दोन्ही टोकांना आहे. आपण जन्म घेण्याच्या म्हणजे कन्सेप्शन होण्याच्याही आधी आणि मृत्यू झाल्यानंतर ती आहे.
आणि ती दोन्ही टोकांना आपल्याला खवळते, आपल्याला मोहात ठेवते, सत्य कळू देत नाही, आपलं मन भ्रमित ठेवते. अज्ञान आहे ना, अज्ञानामध्ये काय कळत नाही आणि अर्धवट माहिती आपल्याला आता सुद्धा बघा तुम्ही सगळ्या गोष्टींची पूर्ण माहिती बातम्यातून सुद्धा नसते ना, म्हणजे सगळ्यातून आपल्याला पूर्ण माहिती अगदी जशीच्या तशी इतकी वास्तव आपल्याला कळत नाही.
नाही.
त्यामुळे आपले स्पेक्युलेशन पण चुकतात, आपले निर्णय पण चुकतात, कारण सत्यच माहिती नसतं आपल्याला.
खरं खरं.
पण योग्यांसाठी वेगळं महत्व आहे. योगी कसे आहेत, मनाच्या आंदोलनापासून सुटका करून घेतात ना, मन इंद्रिय जिंकतात. मग भीती, इच्छा, आवड नावड, मतं आपली, विश्वास याच्यापासून ते दूर राहतात आणि ते फक्त चेतना म्हणजे ब्रह्म जाणतात आणि मृत्यूपलीकडे जातात ते. म्हणजे त्यांच्या दृष्टीने ही धुमावती ही त्या अवस्थेमध्ये नेणारी अशी आहे.
अच्छा.
आणि ही कशी आहे, नकारात्मक शक्ती दाखवते. धुमावती निराशा, नाराजी, पराभव, तोटा, दुःख, अपमान, एकटे पडणे हे असं दाखवते. हे सामान्य जनांसाठी. धुमावती म्हणजे कशी अशा प्रकारे. आणि योगाला मात्र ही पैलतीरी जाण्यासाठी उपयुक्त आहे, कारण हे परिवर्तन करणारी धुमावती आहे. योगी तिला पणजी देवी म्हणजे ग्रेट ग्रँड मदर म्हणतात. <laughs> पणजी येते. यासाठी अत्यंत प्रामाणिकपणा, सातत्यता ठेवणे, विश्वास ढळू न देणे हे गुण लागतात तिची उपासना करायची असेल. मग धुमावती त्यांना आध्यात्मिक कडे नेते आणि मोक्षाकडे नेते. ती कशी आहे? धैर्य, तुम्हाला धैर्य ठेवायला शिकवते. सोशिकता म्हणजे परझारूनेस जो आहे तो आहे. क्षमाशीलता आणि वैराग्य हे ती आपल्याला शिकवते. अज्ञान अंधकारातून प्रकाशाकडे नेते. धुमावती म्हणजे शुद्ध जाणे, प्युअर कॉन्शियसनेस आहे की जिथं काही नाहीये, नथिंगनेस म्हणतात ना, किंवा शून्यावस्था ज्याला म्हणतात, तशी ती अवस्था आहे. जे काहीच नाहीये, अलीकडे पलीकडे किंवा मध्ये असं काहीच नाही. काय म्हणजे काय होतं, काय होणार आहे किंवा काय नाही, म्हणजे हा कुठलाच विचार त्या ठिकाणी नाहीये. आणि म्हणून काय होतं की प्युअर कॉन्शियसनेस मध्ये बघा काही नसतं. म्हणजे तुम्ही जर त्याच्यातून काही स्पंद निर्माण झाला तर तुम्हाला काहीतरी क्रिया दिसते ना. जिथे तुम्हाला काहीच क्रिया दिसत नाही तिथे काय नाही म्हणतो ना आपण, शून्य आहे म्हणतो. जे आपल्याकडे सुद्धा वाणी जी सांगतात त्या वाणीमध्ये आपण परापश्यंती मध्यमा वैखरी म्हणतो की नाही, तर परावाणीमध्ये काही नसतं, एकदम शांतता असते.
शांत अवस्था, शून्य अवस्था किंवा नथिंग असं आहे. पण त्याच्यामध्ये थोडं व्हायब्रेशन आलं की ते पश्यंती काहीतरी निर्माण होतं, मग तिथून निर्मितीला प्रक्रिया होते. तशी ही प्युअर कॉन्शियसनेस आहे, त्याच्यामध्ये काही नाही. आणि त्याच्यामध्ये काय होतं की तिची उपासनेने साधक सेल्फ इल्युमिनेटिंग रियालिटी त्याला, म्हणजे स्वतःचा कसं डेव्हलपमेंट करायची, की स्वतःला कसं मोक्षाकडे न्यायचं ते त्याला कळतं. आणि त्याच्यातून त्याला स्वतःचं चैतन्य मिळतं, प्रकाश मिळतो, असं त्याला हळूहळू ते कळत जातं. आणि तिथं त्याचं द्वैत संपतं, उन्मन होतं, शांत होतं. म्हणजे पुन्हा आपण नथिंगनेसकडे जातो,
एक्झॅक्ट.
शून्यावस्थेकडे
शून्यात अवस्था. अंधारातून निघून आयुष्य सगळं हे करून परत आपण अंधाराकडे.
अंधाराकडे जातो, म्हणजे पुन्हा काहीच नाही.
बरं,
आणि खरंच आपल्याला काहीच माहिती नाही ना, आईच्या गर्भात येण्यापूर्वी आपण कुठे होतो ते माहिती नाही.
तेही माहिती नाही आणि मृत्यूनंतर आपण कुठे जाणार तेही माहिती नाही.
हा, आणि गेलेला माणूस सांगायला येत नाही आपण कुठे जातो ते, मग पूर्ण अंधार आहे ना त्या ठिकाणी.
बरोबर आहे.
असं एक सायलेन्स अशी स्टेट आहे ती, म्हणजे याचं वर्णन नाही करता येते नीट. पण
म्हणजे मी हे आत्ता तुम्ही जे बोलताय ना ते ऐकताना देखील एक सायलेन्स मध्ये जातोय.
हा हा हा, एक काहीच नाहीये, हा काहीच नाहीये,
मला फील आला तो की काहीच नाहीये, काहीच नाहीये हे. आपण रोजच्या गोष्टींसाठी एवढं झगडतोय पण ते काहीच नाहीये.
हा काहीच नाहीये, अशी नथिंगनेस हेच खरं आहे.
हो हो हो,
कारण लक्ष्मीतंत्र सुद्धा असं म्हणलंय की तुम्ही एका विचारातून जेव्हा दुसऱ्या विचारात जाता ना, तेव्हा तत्पूर्वी क्षणकाल, क्षणाच्याही पेक्षा कमी वेळ तुम्ही प्युअर कॉन्शियसनेसमध्ये जाता, कारण त्याशिवाय तुम्ही दुसरे विचारच करू शकत नाही.
करू शकतो.
म्हणजे निळ्या रंगाकडे आपण पाहिल्यानंतर जेव्हा आपण पुन्हा लाल रंगाकडे पाहतो तेव्हा निळ्या रंगाचं इम्प्रेशन गेलेलं असलं पाहिजे ना,
जांभळा दिसतो आधी, मग लाल दिसायला लागतो.
हा, मग लाल रंग आपल्याला दिसतो, म्हणजे तो थांबतो तिथे. म्हणजे निळ्या रंगाशी एकरूप झालेली आपलं चैतन्य क्षणभर परत शून्यावस्थेमध्ये जातं आणि मग पुन्हा बाहेर येऊन आपण लाल रंगामध्ये. पण हे इतकं फ्रॅक्शन ऑफ सेकंडमध्ये होतं की आपल्याला ते कळत सुद्धा नाही.
अगदी खरं.
म्हणजे ती जी अवस्था आहे ना ती वर्णन नाही करता येते. पण त्या ठिकाणी आपण एका विशिष्ट अशा शांत स्थितीमध्ये आपण असं जातो की त्यात
नाही करता येते. किंवा वैराग्याकडेच असं थोडस कलत हे होत.
वैराग्य नाही, काहीच नाहीये. वैराग्य सुद्धा आपण म्हणतो की म्हणजे कशाचा मोह नाही, अमकं नाही, काहीतरी वर्णन सांगतायत, पण याचं वर्णनच करतायत नाही. अशी ती शांत, शांतमध्ये काय कळलं, तुम्ही बोलला की शांतता गेली ना,
बरोबर.
बोलण्याचा अर्थ शांतता नाही. म्हणून याच्यामध्ये गणपती मुनी म्हणून आहेत, त्यांनी त्याचा अभ्यास केलेला आहे. त्यांनी सांगितले की ती झोप आहे, विस्मृती आहे, लॅक ऑफ मेमरी, भ्रांती, आळस, आणि याच्यातून योग्याना बाहेर पडायचं असतं. कारण काही वेळेला बघा आपण असं काहीतरी एकाग्रतेत पाहता पाहता माणसाला झोप लागते,
खरंय.
हा ना, म्हणजे ती ही अवस्था येते अशी. बरं, हिचं रूप कसं आहे आता? ती विधवा आहे, खरं. शिवविरहित शक्ती. विधवा म्हणजे काय? बरोबर शिव नाहीये, एकटी आहे, कुरूप आहे, अलक्ष्मी आहे, आकाबाई म्हणतो आपण तिला. आपल्याकडे ह्या सगळ्या आहेत, आकाबाईचा फेरा आला वगैरे असं. डोळे भयानक आहेत, घाणेरडे आहेत, अस्वच्छ आहे, कपडे सुद्धा तसेच आहेत, केस मलिन आहे, वृद्धत्वाने कणा वाकलेली, तिचं असं काठी घेतलेलंच तिचं चित्र असतं.
हो हो.
निस्तेज आहे, चंचल मनाचे, अशक्त आहे, दुष्ट आहे, हे पाहू नये अशी आहे, तिच्याकडे पाहू नये असं वाटतं. आणि तिचा ध्वज आहे त्याच्यावर कावळा आहे, छाती उघडलेली आहे तिची, हातामध्ये टोपली घेतली आहे तिने, लाल डोळे, तहानलेली आहे, रागीट आहे, भांडायला उद्युक्त करणारी आहे असं. तत्वनिधी नावाचा एक ग्रंथ आहे, त्याच्यामध्ये तिचं थोडं वेगळं वर्णन आहे. जे तिने मुंडमाला घातलेल्या आहे असं. त्याच्यानंतर श्रीविद्या महार्णव तंत्र म्हणून आहे, त्याच्यामध्ये वाराही प्रकरणामध्ये या देवीचं वर्णन आहे. त्याच्यामध्ये डोक्यावर अर्धचंद्र आहे, शूळ आणि अंकुश घेतलाय, काळा रंग आहे, तीन नेत्र आहेत, सूर्यचंद्र आणि अग्नी. मंत्रमहोदधीमध्ये पण तिचं वर्णन आहे. ती उंच आहे, सडपातळ आहे, केस पिंजारलेले आहेत, कुरळे केस आहेत, भीतीदायक आहे, काळी आहे, चेहरा सुरकुतलेला आहे, तहान भूक लागलेली आहे, वाद आणि भांडणं लावणारी अशी आहे. धुमावती तंत्रामध्ये तिचा काकध्वज दिलेला आहे. तिथं विधवा शब्दाचा अर्थ त्यांनी असा दिला की फक्त स्त्री तत्व आहे, पुरुषाशिवाय, आणि सर्व शक्तियुक्त अशी. नंतर गरिबी, दुःख, कमनशीब असं पण त्याचं, अंधार म्हणून मूळ माया दिले किंवा मूळची झोप योगनिद्रा म्हणून दिले. आता या ठिकाणी कसं आहे, तिथं जसं आपण म्हणलं की ती नथिंगनेस मध्ये जातो आपण, शांत अवस्थेमध्ये जातो, तसं इथं पराशांती म्हणजे इथं एम्प्टीनेस नाहीये, पोकळी नाहीये. शांत अवस्था असली तरी पोकळी नाहीये त्या ठिकाणी. तर मनाचे आंदोलन थांबणं एवढाच अर्थ आहे त्याचा.
पोकळी नाहीये, म्हणजे त्यातून काही निर्माण होणार नाही असं नाहीये. त्यातून पुढे सगळी निर्मितीचे आधीची जी स्थिती असते, आपण म्हणतो ना वादळापूर्वीची शांतता, तशी ती शांत आहे.
शांतता, बरोबर.
ह्याच्या थोडंसं की नाही स्पंदशास्त्र सुद्धा मला थोडंसं इथे आठवतं. स्पंदशास्त्र जे काश्मीर शैविझम आहे त्याच्यामध्ये जे स्पंदशास्त्र आहे त्याच्यामध्ये पहिलं काहीच नाही ना, काहीच नाही म्हणजे काही आहे का नाही असं ते नासदीय सुक्तामध्ये जसं ऋग्वेदाच्या म्हटलेलं आहे की सत होतं का असत होतं, काहीच नव्हतं, काय होतं आधी, पाणी होतं का नुसतं, अमकं होतं का, असं त्याच्यामध्ये त्यांनी दिलंय. तर जिथे सत पण नाही आणि असत पण नाही, पण काहीतरी आहे. कारण काहीतरी असल्याशिवाय नासतो विद्यते भावा नाभावो विद्यते सता आहे ना.
बरोबर आहे.
असतपासून काही निर्माण होत नाही, सतपासून काही निर्माण झालं नाही असं होत नाही. पण सतही नाही असतही नाही अशी जी एक अवस्था आहे ती ही धुमावती, ज्यातून पुढे सगळं विश्व निर्माण झालं.
अवघड आहे जरा
असं समजायला थोडं, म्हणून म्हटलं की धुमावतीचं थोडं अवघड जात आहे समजून घेणं सुद्धा. म्हणजे कशी अवस्था आहे ती सांगता येत नाही तिची, आणि ती कशी एकटी आहे, म्हणजे सहाय्यक किंवा असं पुरुषाचा आधार वगैरे म्हणतो असं पण नाहीये ना. म्हणजे कुठली तरी अशी स्टेट आहे, म्हणजे म्हणून मला ते स्पंदशास्त्र की काही नाही त्या ठिकाणी, ती शिवाची अवस्था. आणि स्पंद निर्माण झाला, व्हायब्रेशन निर्माण झालं की मग त्यातून काहीतरी निर्माण झालं. ते एक फार शास्त्र अभ्यास करण्यासारखं आहे. त्यांचं म्हणणं काय की कुठलाही आकार निर्माण झाला की त्या आकाराला स्पंद असतो. म्हणजे चौकोनी आकार असेल तर स्पंद वेगळा असतो, गोल आकार असेल तर स्पंद वेगळा असतो, त्याच्यानंतर तुमचा रेक्टँग्युलर असेल, आयताकृती असेल तर स्पंद वेगळा असतो, त्रिकोण असेल तर स्पंद वेगळा असतो.
बर. अच्छा. पण ते कशावर ठरतं?
आणि तसा आकारांमध्ये तो वेगवेगळे स्पंद तयार होतात तसे.
ओके.
आणि ह्याच्यामध्ये आपल्या प्राणीमात्रांचा जो स्पंद आहे तो प्रत्येक प्राण्याचा स्पंद वेगळा आहे. कुत्रा म्हणाल तर त्याचा स्पंद वेगळा, हत्ती म्हणाल त्याचा स्पंद वेगळा, मनुष्य म्हणाल त्याचा स्पंद वेगळा. आणि हे जे ऋषी शाप द्यायचे ना पाणी टाकून, ते स्पंद बदलायचे म्हणे. स्पंद बदलला की आकार बदलतो. मी तुला मांजर करीन, मी तुला
बापरे. <laughs>
असं म्हणजे त्या स्पंदावरती इतकं आधारलेलं आहे.
हो.
तसा आपला जो स्पंद आहे तो कुठला आहे तो आपल्याला कळत नाही.
ते फार गंमतशीर सगळं शास्त्र आहे. मग तेच आपण ओंकार वगैरे करतो म्हणजे काय, स्पंद निर्माण करतो आपण.
हो, स्पंदन निर्माणच करतो ना. एखादा मंत्राचा जप जेव्हा करायला सांगतात तेव्हा ती स्पंदन आपल्या शरीरातली.
हा, आपल्या शरीरामध्ये म्हणजे आपण स्पंद बदलतो आपला त्याच्या, म्हणजे शास्त्राच्या दृष्टीने बघाल तर हे शास्त्र आहे की विशेषतः श्रीराम जयराम जय जयराम म्हटल्यानंतर आपले स्पंद बदलतात, आपण रामाच्या चरित्राच्या मध्ये जातो, हो ना, म्हणजे ते तत्व.
बरोबर. हा, बरोबर.
तर अशी जी त्याच्या आधीची जी अवस्था आहे ती धुमावतीमध्ये मलाही सांगता येत नाही की काय सांगावं असं प्रश्न पडतो की इतकी निष्पंद अवस्था सांगता येत नाही, पण सांगितलं की स्पंद आलाच त्याच्यामध्ये, तशी आहे.
खरं खरं.
तेव्हा ही कशी आहे तर म्हणून म्हणलं की एम्प्टीनेस तिथं नाहीये, शून्यावस्था असं म्हटलं तर ती नाहीये तिथे, पण तरी सुद्धा तिथे काही नाही असं आहे, गंमतशीर आहे.
नाही,
म्हणून ती कशी आहे, negative forces of human life, नकारात्मक शक्तींचा निर्देश करणारी अशी ती आहे. आणि त्यांनी तत्वज्ञान कसं दिलंय की ती टोपली आहे ना, तिला जो पाक सुपासारखी टोपली आहे आणि कावळा, हे दोन गोष्टी तिच्या आहेत. तर सुपासारखी टोपली म्हणजे तुम्ही पाखडा स्वतःला, योगशास्त्रामध्ये म्हणतात आज झाडणी करा, झाडा झाडा घ्या, आहे की नाही?
बरोबर आहे. हो, बरोबर.
तसं ही सुपाच्या त्यांनी दाखवते की तुम्ही स्वतःची पाखडा स्वतःला, टरफल काढून टाका आणि निगेटिव्ह सगळं निघून जाऊ दे आणि तुमच्यामध्ये सबस्टन्स जो आहे तो तुमच्यामध्ये राहू दे.
निगेटिव्ह हे तुमच्यातलं निघून गेलं.
अज्ञानातून काढा, झटका सगळं पाखडा, भुसा काढून टाका. आणि कावळा म्हणजे मृत्यू, बाजूला सारा त्याला, अमर व्हा, असं त्याचा त्याने अर्थ लावलाय. आणि बीजमंत्र आहे तो धूम आहे, धूम त्याचे ऋषी पिप्पलाद ऋषी
अच्छा, उपनिषद.
आपल्या उपनिषदाचे ऋषी जे आहेत ते. आणि मंत्र धूम धूम धूमावती स्वाहा असं त्याने एक मंत्र दिलाय. आणि ते आपण श्री सुक्तामध्ये अलक्ष्मी नाशयाम्यहम म्हणतो की नाही, ती ही अलक्ष्मी. जे सगळं कनेक्शन बघा कसं असतं सगळ्यामध्ये. मराठीमध्ये आपण अक्कावी म्हणतो, ज्येष्ठा अलक्ष्मी अशी तिची नाव आहे. म्हणजे इतकी वेगळ्या प्रकारचं दिले. म्हणून मला असं वाटतं की या दशमहाविद्या ज्या आहेत ना त्या कुठेतरी असं एक सायन्सच्या स्टुडंटनी याचा थोडा अभ्यास करायला पाहिजे, मोठ्या शास्त्रज्ञांनी, की हे काय आहे नेमकं असं. कारण प्रत्येक आपण देवी बघितली ना तर तिचा वेगवेगळ्या रूपामध्ये जेव्हा ती येते तेव्हा तिचे आतापर्यंत आपण जे 6, 7, 8 देवी बघितल्या त्या प्रत्येकीचे एक एक वैशिष्ट्य आहे आणि ते कुठेतरी आपल्याला या विश्वामध्ये आपल्याला ते दिसतं.
बरोबर.
म्हणून त्या दृष्टीने पण ह्याचा अभ्यास होणं शास्त्रीय दृष्ट्या आवश्यक आहे असं वाटतं. आता हे कधी कोण करेल तेव्हा करेल, पण आपल्याला असं वाटतं की कुठेतरी काहीतरी कनेक्शन आपल्याला जोडता येत. ही धुमावती.